नाही. त्यामुळं आणि हे आता सध्या मशागतीचे दिवस आहेत, शेतीत मशागती केली जाते या महिन्यात आता. त्यामुळं माझा गोरगरीब समाज हा सगळा शेतकरी वर्गात, त्यामुळे त्यांचं वाटोळं होईल असं मला पाऊल उचलायचं नाही. आणि एकोणतीस ऑगस्टच का, तर तोपर्यंत पाऊस पडल्याच्या नंतर जून जुलैमध्ये त्यांच्या पेरण्या सुद्धा पूर्ण होत्या. आता उन्हात गेलं तर आता मशागत मशागत करण्याचे दिवस आहेत, आता मशागत करतील आणि ऊन पण आहे, दोन्ही कारणामुळं आता जाण्याचा निर्णय योग्य नाही. एकोणतीस ऑगस्ट हा योग्य निर्णय आहे आणि योग्य वेळ सुद्धा आहे, कारण दोन महिन्यात सगळे काम शेतकरी उरकून ठेवणार आहेत. आणि शेतकऱ्यांनाही सांगतो, सगळ्या मराठा बांधवांनाही सांगतो, आजपासून आता तुमचे एकोणतीस ऑगस्टच्या आत कामं उरकायला सुरुवात करा. सगळ्यांनी कामं उरकायची, आता माघारी यायचं नाही. त्यावेळेस माघारी यासाठी आलो होतो आपण, तेही लगेच क्लिअर करतो. आपण ज्यावेळेस मुंबईला गेलो होतो, कारण दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्त करणं गरजेचं होतं, कारण ओबीसीला त्या कायद्यानं आरक्षण दिलंय आणि सगळ्या स्वराची अंमलबजावणी जर त्यातून करून घ्यायची असली तर दोन हजार बाराच्या कायद्याची दुरुस्ती अधिसूचना काढल्याशिवाय पर्यायच नव्हता. तिथं आपली फसवणूक झालेली नाही. फसवणूक कुठं झाली, त्यांनी काढल्याच्या नंतर हरकती मागितल्या, परंतु त्यांनी त्याची अंमलबजावणी केली नाही. इथं मात्र आपली शंभर टक्के फसवणूक झालेली. म्हणून आता सरकारला दाखवायला कारण नाहीये. हरकती तुम्ही किती दिवसापासून वाचणार, काय करणार याच्याशी आता आम्हाला देणं घेणं नाही, कारण त्याला सुद्धा आता दीड वर्ष होत आले अधिसूचनेला सुद्धा तुम्ही वाचतच राहणार. म्हणजे सरकारकडं मराठा बांधवांनी समजून घ्या, कारणच नाही येत आता आपल्याला द्यायला. त्यामुळे मुंबई सोडायचा आता प्रश्न येत नाही. हा झाला मुख्य आणि मूळ मुद्दा. मराठा समाजाने काय करायचे मी एक ऑगस्टला सांगणार. म्हणजे आंदोलनाची पुढील टप्प्याची रूपरेषा काय असेल ती आज मात्र सांगत नाही, मुद्दाम सांगत नाही. आणि हे समाजाला माहिती आहे, मी जे पाऊल उचलतो ते तुमच्या हिताचं उचलतो. योग्य वेळी सांगितल्यावर तुम्हाला तेवढा एक महिन्याचा परत वेळ राहतो एकोणतीस ऑगस्ट पर्यंत, ते टप्पे सांगू. पण आज एवढं सांगतो की अठ्ठावीस ऑगस्टला मी उपोषण करणार आहे. एकोणतीस ऑगस्टला तर अठ्ठावीस ऑगस्टला तुम्ही सगळ्यांनी फक्त मला सोडायला आले तरी बस, कारण तुमचं काम मला बुडवायचं नाही, तुमचं मला वाटोळं करायचं नाही. तुम्ही मला सोडून वापस जरी आले तरी तुमच्याकडे सुद्धा आंदोलनाचे टप्पे असणार आहेत इथं सुद्धा सांभाळायला. त्यामुळे तुम्ही मला अठ्ठावीसला तिथं एकोणतीसला बसेपर्यंत जरी आले तरी मी जीवाची बाजी तुमच्यासाठी लावायला तयार आहे, कारण तुम्हाला तिथं घेऊन बसून मी तुमचं इकडे शेतीतलं नुकसान करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही फक्त अठ्ठावीसला जरी सगळे मराठी किंवा ज्यांना ज्यांना शक्य आहे ते तरी आले तरी ते प्रश्न आपण सगळे सोडवल्याशिवाय वापस येत नाही. आणि जर तिथं कोणाला राहायचं असेल राहायचं असेल तर त्यांनी वीस पंधरा वीस दिवसाची तयारीनंच यायचं, हे मात्र लक्षात ठेवा. तुमच्या जेवणा खावणाची, कारण पाऊस असणार आहे, पाऊस प्रचंड असणार आहे असं वाटतंय, नसेल तर चांगलीच गोष्ट, पण पाऊस असेल तर त्या तयारीनं तुम्हाला यायला लागणार आहे, कारण तुमच्या गाडीला छत असणं गरजेचं आहे. ते तुम्हाला एक ऑगस्टला मी ते बाकीची दिशा सगळी क्लिअर सांगणार आहे. आजचा महत्वाचा विषय याच्यासाठी होता की सरकारनं आपली शंभर टक्के फसवणूक केली. कुठं कुठं केली, त्यांनी तीनही गॅजेटियर लागू करू म्हणले होते, तीन महिन्याच्या आत ते लागू केलेले नाही. इथं फसवणूक झाली. हैदराबादचं गॅजेटियर, सातारा संस्थांचं गॅजेटियर, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर, औंध संस्थांच्या नोंदी ह्याही कुठल्याही लागू केलेल्या नाही, त्याची अंमलबजावणी झालेली नाही. एक सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली, त्याची अंमलबजावणी झालेली नाही. तिसरा मुद्दा, आपली एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला मूळ मागणी होती मराठा आणि कुणबी एकच, तो अध्यादेश काढलेला नाहीये. आम्ही त्या मागणीवरती आजही ठाम येत आणि शेवटपर्यंत राहणार. त्याचं मूळ कारण असं आहे की मराठा आणि कुणबी एक आहे की ज्यावेळेस चर्चा सुरू झाली त्यावेळेस सरकारच्या वतीनं गिरीश महाजन साहेब आले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं तुमच्या मागणीप्रमाणे जर आम्हाला कायदा पारित करायचा असला, अध्यादेश जर काढायचा असला तर आम्हाला वेळ पण द्या एक महिन्याचा, तर आपण चाळीस दिवसात दिला होता, पुन्हा पुन्हा आठवण सरकारला आणि मराठ्यांना करून देतो. आणि त्यांनी त्याचबरोबर सांगितलं होतं कुठला कायदा जर पारित करायचा असला तर त्याला आधार लागतो. आता आयोग समिती तुम्ही गठीत केली, अठ्ठावन्न लाख नोंदीचे पुरावे तुमच्याकडे दिलेत. मग एखाद्या समाजाला, गरीब समाजाला, त्या लोकांना, गरजवंतांना न्याय देण्यासाठी अठ्ठावन्न लाख पुरावे हे खूप झाले. मराठा आणि कुणबी एक याच्यासाठी आधार म्हणून खूप झाले, तोही कायदा पारित होतोय. त्याच्यामुळं इथं कोण जळतंय काय जळतंय याच्याकडं आम्हाला अजिबात आता लक्ष द्यायची गरज नाही. मी मागेही सरकारला सांगितलं होतं आणि सरकारलाही तेवढी जाणीव आहे, विशेष करून मुख्यमंत्र्याला जाणीव आहे, शांत राहतो म्हणजे ह्यो नेमकी काहीतरी करणार आहे. कारण मी समाजासाठी संयमानं शांत राहून काम करतो, कारण मला समाजाचं हित जोपासणं ही माझ्यासाठी सगळ्यात मोठी जबाबदारी. समाजाच्या लेकराचं कुठं वाटोळं नाही झालं पाहिजे, त्याचं कल्याण झालं पाहिजे, त्याच्या कल्याणासाठी मी रात्रंदिवस काम करतोय. म्हणून आता दोन वर्ष आम्ही संयम धरला. तुम्ही केसेस मागा घेऊ म्हणले होते दोन तीन दिवसाच्या आत, त्याला सुद्धा एक वर्ष उलटून गेलं, एकही केस आंतरवाली सह राज्यातली मागं घेतलेली नाहीये. आम्ही ज्या तुमच्याकडे मागण्या केल्या होत्या त्या तुमच्या पाठ झाल्या, त्याच्यावर तुमची पीएचडी झाली सरकारची. काय मागण्या आठ नऊ केल्या त्यातली एकही तुम्ही आतापर्यंत त्याची अंमलबजावणी केलेली नाही. सरकारचं कौतुक नाही एवढ्यासाठी केलं की शिंदे समितीनं त्यांचे काम केलं, त्यांच्याकडून तुम्ही काम करून घेतलं, आमच्या नोंदी नव्हत्या म्हणलात, महाराष्ट्रात नाहीच आहेत, त्या मिळाल्या, त्याच्यामुळे तुमचं कौतुक केलेलं आहे. कारण काम केल्यावर आम्ही कौतुक सुद्धा करतो. याच्याबरोबर तुम्हाला पाचवा माझा असा मुद्दा सांगायचा आहे की ज्या नोंदी सापडल्यात ना अठ्ठावन्न लाख बांधवांनो, त्या नोंदी सापडल्यात, फक्त अधिकारी सर्टिफिकेट देत नाहीत. काही जातीवादानं भरभटलेले, विचारानं भरभटलेले काही अधिकारी आहेत, काही ओबीसीचे असो, मराठ्याचे असो किंवा कोणाचे असो, इतक्या ताकदीनं प्रमाणपत्र देत आहेत की ते कसलाच त्याच्या जातीवाद आणत नाहीत. त्यांना वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण होतंय ना, त्यांची नोंद सापडली त्यांना प्रमाणपत्र द्या. नोंदी सापडल्यात प्रमाणपत्र दिले जात नाहीत, त्याची व्हॅलिडिटी मुद्दाम दिली जात नाही. एक उदाहरण सांगायचं ठरलं तर काल बीडला लॉला ऍडमिशन घेतलेलं एक पोरगा आहे, त्याची व्हॅलिडिटी लवकर केली नाही म्हणून त्याचं ऍडमिशन कॅन्सल झालं. हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लक्षात घेतलं पाहिजे. आमचे किती छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत, पण आमचे किती मुळावरती उठतात. तुमच्यासाठी ते छोटे आहेत, पण आमच्यासाठी ते आयुष्य आहे. त्या पोराला त्या कॉलेजनं आता हाकलून दिलं आणि त्याला हाकलून दिल्यावर पाचव्या सहाव्या दिवशीच व्हॅलिडिटी झाली त्याची. याचा अर्थ कुठंतरी कॉलेजनं आणि व्हॅलिडिटी देणाऱ्या अधिकाऱ्याचं संगनमत नाही. मराठ्यांचे पोरं कसे हुकले पाहिजे त्याच्यावर बारीक लक्ष ठेवा. नोकरीतून हुकले पाहिजे, ऍडमिशन मधून हुकले पाहिजेत, म्हणजे तुम्ही काही षडयंत्र आत रचलं नाही. म्हणून माझी आता सरळ सरळ मी शेवटाकडे येतो की सरळ मागणी आहे सरकारकडे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे माझी, ज्या नोंदी सापडल्यात अठ्ठावन्न लाख, त्या नोंदी ग्रामपंचायतला चिटका. लोकांना माहित होऊ द्या की या नोंदी सापडल्यात आमच्या कोणाच्या. काही लोकांना नोंदी सापडलेल्या पण माहित नाहीये. गावात दौंडी द्या की अमक्या अमक्या तारखेला ग्रामपंचायतला नोंदी चिटकेल्या जाणार आहेत. दुसरं काम करा की ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना तातडीनं प्रमाणपत्र लगेच द्यायला सुरुवात करा, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश लगेच काढा. ज्यांचे काही जागेवर कुई आहे, काही जागेवर कुणबी आहे, काही जागेवर शेती आहे, पुरावे सापडलेत ना, ते देवस्थानाकडे सापडू द्या, ते अभि भूमी अभिलेख मध्ये सापडू द्या, ते तेहतीस चौतीसला सापडू द्या, ते ग्रामपंचायतला सापडू द्या, ते पोलीस पाटलाकडे सापडू द्या, ते तुम्हाला कारागृहात सापडू द्या, ते तुम्हाला भाटांकडे सापडू द्या, ते पुरावे तुम्हाला एखाद्या देवस्थानाकडे सापडू द्या, एखाद्याच्या आजोबा पंजोबाच्या पेटीत पूर्वच्या रष्ट्र्या सापडू द्या, काहीही पुरावा सापडू द्या. जनावर देवाण घेवाणीच्या दाखल्यावरती एखाद्या वेळेस केलेले आहेत, तुम्हाला कुठेही सापडू द्या ना, तुम्हाला ताण काय त्याचा? काहींचे पत्रिकेवरती येतं, काहींचे जुने घरात दस्तावेज आहेत, तुम्हाला प्रॉब्लेम काय आहेत नेमक्या अधिकाऱ्यांना? आमचे पुरावे सापडलेत ना, तातडीने इश्यू करा ना, लगेच ताबडतोब प्रमाणपत्र देऊन टाका ना. तुम्ही आमचा हक्क कसं काय नाकारता? तुम्ही आमचा हक्क नाकारण्याचा तुम्हाला कोणत्या अधिकाऱ्याला अधिकार दिलाय? आणि मुख्यमंत्री साहेबांकडे माझी स्पष्टपणानं मागणी आहे की जर असा कोणी हलगर्जीपणा केला प्रमाणपत्र द्यायला, कुणबी प्रमाणपत्र द्यायला, व्हॅलिडिटी द्यायला, त्याला तात्काळ सस्पेंड करा, त्याला बडतर्फ करून टाका तात्काळ, त्याला सोडू नका. कारण एक जण जर धोरणात आला ना तर बाकी नीट काम करतील सगळे.
आणि दुसरी मागणी याच्याच बरोबर, पहिली ही सांगितली की ज्या नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र आणि व्हॅलिड द्या, तात्काळ द्या, कारण आता ऍडमिशन आहे आणि भरत्या पण आहेत, माझ्या पोरांचं वाटोळं व्हायला नाही पाहिजे. दुसरं, मराठा आणि कुणबी एक याचा अध्यादेश आता तातडीनं काढा. तुम्हाला आधार म्हणून जो पाहिजे होता अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या. तिसरा मुद्दा आहे की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, कारण ती सगळ्या जाती धर्मासाठी, ती नुसती मराठ्यांसाठीच नाही, सगळ्या जाती धर्मांसाठी. गोरगरिबाचं हो ना कल्याण, तुमच्यासारख्या आखूड बुद्धीचे आम्ही नाहीये. गोरगरीब ओबीसीचं कल्याण झालं पाहिजे या मताचे आम्ही आहेत. आणि आम्ही जर जातीवादी असतो तर मला ज्यावेळेस सांगितलं होतं, तुम्ही साक्षीदार आहेत सगळे, मला ज्यावेळेस सांगितलं होतं की मराठ्यांच्या मुलीला मोफत शिक्षा, मी त्यावेळेस विरोध केला होता की लेकीबाळीनं कोणाच्या काय केलं, सगळ्या जाती धर्माच्या मुलीला मोफत शिक्षण करा. जातीवादी असतो तर आंदोलन मी केलंय, मी म्हणलं असतं फक्त मराठ्यांच्याच मुलीला करा, यांना खूप हे. मी तसं उचललं नाही, लेकीबाळीनं काय केलं नाही, सगळ्या मुलींना मोफत शिक्षण करा. आणि सगळ्या जाती धर्माच्या मुली आज या आम्ही घेतलेल्या निर्णयामुळे त्यांचं सुद्धा कल्याण झालंय. हे सुद्धा भान विद्यार्थ्यांनी सगळ्या जाती धर्माच्या ठेवायला पाहिजे. त्याचं कारण पण लगेच सांगतो का म्हणतोय मी हे. तुम्हाला आरक्षण आहे सगळ्या जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनीला. शाळेत आमच्याकडे तुझ्या भावाने बघू नका, आमच्या मराठ्यांच्या विद्यार्थ्याकडे विद्यार्थिनीकडे. तुमची मैत्रीण असन, तुमचा मित्र असन, आरक्षण असलेल्या मुलांनी आणि मुलींनी असं बघितलं पाहिजे की ही माझी मैत्रीण आहे, हा माझा मित्र आहे, याला पण मिळालं पाहिजे आमच्यासारखं आरक्षण. ह्या भूमिका ठेवा. तुम्ही नेत्याचं ऐकून जातीवाद शिक्षणात आणू नका, शिक्षणात त्या ठिकाणी जातीवाद आणू नका, तुम्ही विरोध दाखवू नका तिथं, हे काम करा, कारण आम्ही जातीवाद करत नाहीये. सरकारला माझी तिसरी मागणी आहे, चौथी मागणी आहे, केसेस सरसकट सगळ्या मागं घ्या, हे तुम्ही शब्द दिलेला, तुम्ही मागं फिरू नका, कारण ही सत्ता तुम्हाला मराठ्यांनी दिली हे विसरू नका बरं का. तुम्हाला वाटत असेल की आम्ही असं करू आम्ही तसं करू, ही सत्ता मराठ्यांनी दिली हे आयुष्यात विसरू नका. नसता हेच मराठी आनंद व्यक्त करू देणार नाही, तितका मोठा उठाव करणार आहे मी आता. कारण मी सरकारलाही चांगलं माहिती आहे, मी नुसतं बोलत नाही तर मी करतो सुद्धा, बोलतो तसं करत असतो आणि ह्या जातीसाठी करायला मी मरायला सुद्धा भेट नाही, हे लक्षात ठेवा. आणि मुंबईला सुद्धा यासाठीच येतोय की फडणवीसांना जर हल्ले करायचे असले, मला मारून टाकायचं असेल तर आता तुमच्या तिथं पटांगणाला इकडे तिकडे बी नाही. कारण जे आंदोलन मुंबईत सुरू होणार आहे एकोणतीस ऑगस्टला आमरण उपोषण, ते आंतरवाली सुद्धा सुरू राहणार आहे, हे पण विशेष करून सांगतो. इथं सुद्धा सुरू राहणार आहे आणि ते मुंबईत सुद्धा सुरू राहणार आहे. हल्ला करायचा आहे, मला मारायचंय, काय करायचंय, आता दारातच देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या. कारण जे ऐकायला मिळतंय ना की तुम्हाला एक निष्ठावान खपत नाही, तुम्हाला मॅनेज न होणारा तुम्हाला जमत नाही, मॅनेज होणारा चालतो, फुटणारा पाहिजे, त्या अवलादीचं रक्त माझं नाहीये. आता दारात हे तुमच्या, तुम्हाला काय हल्ला करायचा आहे का गोळ्या घालायच्या का मारायचंय ते आता मीच तिथं एकोणतीस ऑगस्टला.
आता जे करायचं ते तुम्ही करा तिथं. पण एक याच्या बरोबर सांगतो, मुंबईत अठ्ठावीसला फक्त मला सोडायला पोरं येतील, एकोणतीसला ते आपण आपल्या शेतात पुन्हा कामाला आईबापाच्या मदतीला येतील. पण जर माझ्या एकाही पोराला धक्का लागला तिथं, नुसतं खर्चटलं बी, तरी महाराष्ट्रात तुमच्या सरकारमधला एक बी आमदार, खासदार आणि मंत्री त्याला घराच्या बाहेर सुद्धा आम्ही निघून देणार, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. एकाला जर खर्चटलं तर सरकारमधला मंत्री बी नाही राहत, मग आमदार बी नाही राहत आणि खासदार बी नाही राहत. माझ्या पोराला कुठेही खर्चातला कामा नाही, कारण ती मुंबई आमची सुद्धा आहे. त्या मुंबईत आम्हाला आम्ही आम्हा आमचा हक्क आहे, आम्ही तिथं येऊ शकतो, आम्ही तिथं येणार, आम्ही शांततेत आंदोलन करणार, कारण मी या समाजाला शांततेत आणि संयमानच मिळू दिले. म्हणून सांगतो की बाकीच्या जेवढ्या काय मागण्या आहेत, पाचवी मागणी सांगितली की तुम्हाला केसेस सरसकट आता तातडीनं मागं घ्या, आणि तुम्हाला वेळ सुद्धा आहे. आता आम्हालाही वेळेची गरज होती आणि तुम्हाला सुद्धा वेळ आहे. अठ्ठावीस ऑगस्टच्या आत सगळ्याचे सगळे अंमलबजावणी झाल्या पाहिजे. सहावा मुद्दा की हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचा आणि औंध संस्थांच्या जेवढे पुरावे आणि राज्यातल्या देवस्थानाकडे जेवढे पुरावे त्याचे सगळे लागू तातडीनं करा तात्काळ. तुम्ही आता मजा बघायचं सोडून द्या, तुम्हाला आता मजा बघू देणार नाहीत आणि तुम्ही ती बघू पण नका. आणि आता मात्र संयमाचा अंत आमच्या ढळून देऊ नका फडणवीस. जर का संयमाचा आमचा जर अंत झाला तर कोण कोणत्या टोकाला जाईल त्याला जबाबदार तुम्ही स्वतः सरकार म्हणून असताय, हे जाहीरपणानं सांगतो. कारण किती दिवस सहन करायचं, अशा आठ ते नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी मला अठ्ठावीस ऑगस्टच्या आत पाहिजे, नसता एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आमरण उपोषण सुरू होणार, आंतरवालीत पण सुरू होणार. राज्यात काय आंदोलन केलं जाणार आहे हे मी एक ऑगस्टला किती त्याचे टप्पे असणार आहेत, कसे असणार आहे ते सांगणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना कोणाला मुंबईत मनानं राहायचं, माझी इच्छा आहे एकानंही मुंबईत राहू नये. एकोणतीस ऑगस्टला फक्त मला आशीर्वाद देण्यापुरतं तुम्ही मुंबईत आलात, अठ्ठावीसला मला संध्याकाळी तिथं नेऊन जरी सोडलं आणि आशीर्वाद जरी दिला तरी तुमच्या लेकरा बाळाचं कल्याण करायला मी खंबीर आहे. राहिला आता शेवटचा विषय, नुसते मला सोडून जरी वापस आले आणि तिकडे शेतात आईबापाला जरी मदत करू लागला तरी मी विजयाचा गुलाल आणल्याशिवाय सोडत नाही. कारण जाताना दोन वस्तू घेऊन जाणार आहे मी सोबत, एक विजयाचा रथ घेऊन जाणार आहे आणि एक अंत्ययात्रेचा रथ घेऊन जाणार आहे, दोन्हीपैकी एक वापस येणार. हेही देवेंद्र फडणवीसांनी लक्षात ठेवायचं. आणि शेवटचं सांगतो, मी रात्री आणि काल थोडीशी दिल्लीतल्या वरिष्ठ वकिलांशी चर्चा केली, महाराष्ट्रातल्या पण केली, मुंबई हायकोर्टातल्याही काही ज्येष्ठ वकिलांशी, अभ्यासू वकिलांशी, काही अभ्यासकांशी चर्चा केली. ते छगन भुजबळ बरळलं होतं त्या दिवशी, ते त्याला म्हातारपणाला सुद्धा कळत नाही की आपण जाती जातीत किती तेढ निर्माण करतोय. आणि छगन भुजबळ तुला सांगतो, तो किती ढुंगण आपटून घे, मी ओबीसीत आणि मराठ्यात वादच होऊन देत नाही, त्याची काळजीच करू नको, तू काळजीच करू नको. कारण तू राजकारणी माणूस आहे आणि राजकारणासाठी तू किती गोरगरिबांचा फायदा उचलतो हे ओबीसीना सुद्धा कळायला, ओबीसीना सुद्धा हे कळालेलं आहे. कारण कोणत्या ओबीसीला काय मिळालं? ओबीसी ओबीसी करतो तू नुसता, कोणत्या ओबीसीला काय मिळालं? कोणत्या लोहाराला मिळालं, कोणत्या सुताराला मिळालं, कोणत्या रजपुताला मिळालं का कोणत्या ठाकूराला मिळालं का नाव्याला मिळालं का धोबींना मिळालं का कोणाला मिळालं? किती शेकडो जाती सांगू, कोणाला मिळालं? कोण आहेत का कोळी समाजाला मिळालं, तिकडं कोकण पट्ट्यात येत, मुंबईच्या पट्ट्यात येत, कोणाला काय मिळालं? किती जाती दाखवा. कायकाडी समाजाला मिळालं का वडरी समाजाला मिळालं? गाव खेड्यातल्या गोर गरिबांना कोणाला मिळालं? कोण प्रशासनात आहे? किती टक्के आहे ते? गेलाय का गोरगरीबी ओबीसी? बारा बलुतेदारांना काय मिळालं का? मायक्रो ओबीसीना काय मिळालं? काय दिलं? कोणचा ओबीसी म्हणतो तू? तुझ्या स्वार्थासाठी ओबीसी ओबीसी करतो आणि ती ओबीसी जात नाही, ते प्रवर्ग आहे. तो फक्त तो ह्या जातीला तुलाच उपयोग करून घेतला, तो ह्या जातीला बी नाही खाऊन दिलं. ते गोरगरीब तो ह्या जातीतले बी लोक बघ आमच्या आसपास शेजारी राहते, त्यांचं सुद्धा वाटोळं झालंय सगळं. महामंडळ तूच खाय, सगळं तूच खातो, काही मिळू दिलं नाही गोरगरीब ओबीसीला. त्यामुळे ओबीसी तो ह्या संघ येत नाही. कारण छगन भुजबळ त्या दिवशी बराळा ये काही लोक कोर्टात गेले, म्हणून मी वकिलांशी चर्चा केली, या वकील बांधवांशी चर्चा केली, दिल्लीच्या पण केली, मोठमोठ्या वकिलांशी चर्चा केली, मुंबईच्या पण केली, महाराष्ट्रातल्या पण केली आणि अभ्यासकांशी सुद्धा केली आरक्षणावरच्या. ही तो बराळा होता का आमचे काही लोक कोर्टात गेलेत, याचा अर्थ तो एक लोक आहेत आणि ते तोच पाठवले, म्हणजे कुणबी आरक्षणासाठी. तर वकील बांधवांनी आणि अभ्यासकांनी काय सांगितलंय, कुणबी एक असा प्रकार आहे की तो कोणाच्याच बापाला चॅलेंज होत नाही पाटील, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि जर कुणबी चॅलेंज होत असलं तर मंडल कमिशन शंभर टक्के सांगतो म्हणे आम्ही चॅलेंज होतो. सोळा टक्के चौऱ्याण्णव ला एकोणीसशे चौऱ्याण्णव ला दिलेलं आरक्षण सोळा टक्के ते पण चॅलेंज होत आहे. जर कुणबी चॅलेंज होणार असलं आणि ते जर बाद होणार असलं तर मंडल कमिशन एक चॅलेंज होतो, तो पण बाद होतो. दुसरं सोळा टक्के दिलेलं आरक्षण सुद्धा बाद होत आहे. आणि तिसरं की मंडल कमिशननं काही जाती घातल्या होत्या तेवढ्याच, आणि त्याच्यानंतर ज्या आता तीनशे साडेतीनशे अडीचशे जाती घातल्यात त्या पुऱ्या बाहेर निघतात. म्हणजे पोट जाती उपजाती म्हणून ज्या घातल्यात आरक्षणात त्या सगळ्या बाहेर निघतात. त्यामुळे मी आता ते टेन्शन घ्यायचं बंद केलं. मला काय मंडल कमिशन चॅलेंज करायची गरज नाही, सोळा टक्के चॅलेंज करायची गरज नाही, गोरगरीब गरिबांचं ओबीसीचं वाटोळं करायचे माझी इच्छा पण नाही. पण ते छगन भुजबळ जे स्वप्न बघतो तो कधीच पूर्ण होणार नाही. आणि ज्या दिवशी कुणबी चॅलेंज होईल त्या दिवशी मात्र मग आम्हाला बी काय चॅलेंज करायचं आणि कशा कोणत्या जाती बाहेर काढायचे हे पक्का माहिती आहे. आमचं वाटोळं केल्यावर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. त्यापेक्षा छगन भुजबळला जरा सद्बुद्धी चांगली आली तर बरं होईल. म्हातारपणाला म्हातारपणाला नीट मरावा माणसानं कधी बी, लोकांचा शापशिवाय खाऊन मरू नये माणसाने कावा, नीट हत्ता तरी आला पाहिजे म्हातारपणाला माणसाला, शापशिवाय देऊ नये, आशीर्वाद लागावा. कारण दोन पायावर बसून तुला हक्ता तरी यावं, कमीत कमी एवढा आशीर्वाद लागाव. म्हणून तो कमीत कमी मराठ्यांच्या गोरगरिबांचं वाटोळं करायचं काम नको करू होय शाना. कारण ह्या वयात तुझ्या तोंडावर कोणीतरी हात फिरावं, तुला चांगलं म्हणावं, असं वाग, कमीत कमी असं वाग. या वयात तरी वाटोळं करून घेऊ नको, कारण ओबीसीनं तुला पुरं केलेलं आहे. तू राजकीय फायद्यासाठी ओबीसी ओबीसी करतो म्हणून, त्यामुळे ओबीसी तुला मोजत नाही, गिनीत नाही, येत पण नाही, येणार पण नाही. आणि ओबीसीच्या मराठ्यांच्या का वादही होणार नाही. आणि ओबीसीचं आरक्षण संपण्याचा विषयच नाही, कधी संपूच शकत नाही, कारण आमचं ते हक्काचं आहे. दीडशे वर्षापूर्वीच आमचं आरक्षण जर रद्द होणार असलं तर तुमचं तर मग बोगसच आहे सगळं, तुमचं ते एका दणक्यात.